आता व्हील अलाइनमेंटसाठी प्रत्येक वेळी शोरूमला जाण्याची गरज नाही. HD व 3D wheel अलाइनमेंटची सुविधा असलेले विट्यातील एकमेव ठिकाण, तसेच विविध नामांकित कंपन्यांच्या टायर्सचे अधिकृत विक्रेते जय किसान टायर्स अँड मोटर्स. आमचा पत्ता क्रांतिसिंह नाना पाटील कॉम्प्लेक्स, विटा हायस्कूल समोर, कराड रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकाठचे Geo Marathi News. विटा परिसरातील बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात या हेडलाईन्समधून. स्वच्छतेविषयी जनजागृती करण्यासाठी विटा नगर परिषदेच्या वतीने मंगळवार 1 जानेवारी रोजी स्वच्छ विटा मॅरेथॉनचं आयोजन. मॅरेथॉनसाठी तयार केलेल्या टी शर्टचे नगर परिषदेच्या वतीने अनावरण. विटा शहराला स्वच्छतेसाठी 5 स्टार मानांकन मिळवून देण्यासाठी विटा पालिका जोरदार मोहीम राबवणार. माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांची पत्रकार परिषदेत माहिती.
स्वच्छ सर्वेक्षण 2019ची सुरुवात 4 जानेवारीपासून प्रत्यक्ष सर्वेक्षणाला होणार आहे. त्याच्यासाठी सर्व विटेकर आम्ही तयार आहोत. याचं आव्हान किंवा याची जागृती करण्यासाठी म्हणून आपण 1 तारखेला हे स्वच्छता मॅरेथॉन आपण सुरू करत आहोत. त्या मॅरेथॉनमध्ये आपण जवळजवळ 1000 पार्टिसिपेट आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतील या दृष्टिकोनाने नियोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीने डायमंड कल्चर ग्रुपनं जे खासदार महोत्सवाच्या निमित्तानं जे सायकल रॅली त्या दिवशी सकाळी स्वच्छ सुंदर विटासाठी केलेलं आहे, त्या रॅलीसाठी म्हणून जवळजवळ 500पेक्षा जास्त आपण कॅप्स त्यांना प्रोव्हाइड करणार आहोत. ते एक जनजागृती व्हावी आणि स्वच्छ सर्वेक्षणमध्ये पुन्हा एकदा अत्यंत चांगल्या पद्धतीचं मानांकन या शहराला मिळावं या दृष्टिकोनातून एक अवेअरनेस प्रोग्राम म्हणून या रॅलीमध्ये सहभागी होणार आहोत. आपल्याला माहीत असेल, पाठीमागच्या वर्षी आपण देशामध्ये पहिल्या 25मध्ये आलो. ह्या वर्षी आता ते स्टार मानांकन आहे याच्यामध्ये या स्वच्छ सर्वेक्षण 2019मध्ये आपल्या सर्वांचंच टार्गेट असं राहणार आहे की 5 स्टार मानांकन आपल्या शहराला मिळालं पाहिजे. शहरातील हर एक नागरिक आज या स्वच्छ सर्वेक्षणमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे आणि अत्यंत उत्स्फूर्तपणे याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. त्यांनी सकारात्मक प्रतिसाद आपल्याला प्रत्येक गोष्टीत दिलेला आहे. भविष्यकाळात सुद्धा स्वच्छ सुंदर विटा शहर बनवण्यामध्ये आपण सगळ्यांनी अशाच पद्धतीनं सहकार्य करावं अशी एक माफक अपेक्षा इथं मी व्यक्त करतो.
खासदार संजय काका पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विटा येथे आयोजित खासदार महोत्सवाच्या व्यासपीठ उभारणी कामाचा ज्येष्ठ पत्रकार देवदत्त राजोपाध्ये यांच्या हस्ते शुभारंभ. 1 जानेवारी रोजी सायकल रॅली व पुस्तक प्रदर्शन, 2 जानेवारी रोजी मोफत शस्त्रक्रिया महाआरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर, तर 3 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता लताजी मंगेशकर यांच्या गायनाचा डायमंड संगीत रजनी कार्यक्रमाचे आयोजन. या महोत्सवाचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा, डायमंड कल्चरल ग्रुपचे अध्यक्ष शंकर मोहिते यांचे आवाहन.
नागेवाडीचे सुपुत्र कैलासवासी पैलवान नानासाहेब निकम यांच्या द्वितीय स्मरणानिमित्त नागेवाडी येथे 5 जानेवारी रोजी भव्य कुस्ती मैदानाचे आयोजन. महाराष्ट्र केसरी पैलवान बाला रफिक शेख व भारत केसरी पैलवान सुशील कुमार यांच्यात होणारी प्रथम क्रमांकाची कुस्ती ठरणार कुस्तीप्रेमींचे मुख्य आकर्षण. परमपूज्य रमेशजी महाराज, खासदार संजय काका पाटील, शिवसेनेचे नितीन बानुगडे पाटील, आमदार अनिल बाबर, आमदार विश्वजित कदम यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत होणार कुस्ती स्पर्धा संपन्न. शिवसेनेचे तालुका प्रमुख सतीश निकम व डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची माहिती.
माझे वडील कैलासवासी नानासाहेब महादेव निकम यांना पहिल्यापासून लहानपणापासून कुस्तीची आवड होती आणि त्यांच्या स्मृती दिनानिमित्त मी हे मैदानाचं आयोजन केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या आठवणी जिवंत राहण्यासाठी हा उपक्रम मी राबवत आहे, कारण दुसरं कुठलंही अशा कामाला भजन कीर्तन असल्या गोष्टी ठेवतात लोक, पण मी त्यांना ज्या गोष्टीची आवड होती ती गोष्ट करायची मी म्हणजे मागल्या वर्षीपासून माझ्या मनाचा निश्चय केला आहे आणि ही असंच मी मला जोपर्यंत होते तोपर्यंत करणार आहे. आणि हे करत असताना मला माझे साळशिंगचे दाजी ईश्वर शेठ यांचं मोलाचं सहकार्य, मोलाचं म्हणजे प्रत्येक गोष्टी त्या म्हणजे प्रत्येक गोष्टीला तेच असतात मला. आणि दुसरे म्हणजे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचं ह्या कुस्ती क्षेत्रासाठी मला मार्गदर्शन असतं. त्यामुळे ही मी जे नियोजित कुस्तीचं म्हणजे मैदान जे करतोय जर सालाबादप्रमाणे दरवर्षी, आता ह्या वर्षी 5 जानेवारीला आहे, ते मी ताकदीनिशी आणि करेक्टच म्हणजे मैदान मी भरवत असतोय.
शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अंतर्गत घेण्यात येणाऱ्या आविष्कार रिसर्च प्रोजेक्ट स्पर्धेत बळवंत महाविद्यालयाची विद्यार्थिनी व जाधववाडी गावची कन्या प्रज्ञा भगत हिने पटकावला प्रथम क्रमांक. या यशाबद्दल प्रज्ञा भगतचे परिसरातून कौतुक. आणि कार्वे MIDC येथील शिवराज ढाब्यासमोर असणारी पानपट्टी फोडून अज्ञात चोरट्यांनी केला 7,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास. पानपट्टीचे मालक माणिक बाबूराव पाटील यांनी दिली अज्ञात चोरट्यांविरोधात विटा पोलिसात फिर्याद. निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णाकाठचे Geo Marathi News.